हाय, नमस्कार आमच्या बहिणी भावांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, आमच्या दुश्मनदारांना. ते नाहीत बाई म्हणत लय हाय वैरी दुश्मनदार, त्यातला दुश्मनदार. कारण आपल्यावर प्रेम करणारी का नाही भरपूर आहेत, पण ह्या दुश्मनांना घाबरून ते लोकंसुद्धा कमेंट्स करत नाहीत. आणि मला आतापर्यंत त्यांना सपोर्ट केला आहे आणि करतात पण, पण एक खच्चीकरण करतात ना, तशा कमेंट ज्या पडतात ना, त्याच्यामुळं ते लो चांगल्या लोकांना पण तिथं बोलू वाटत नाही. का की ह्यांची घाण बघून त्यांना तिथं जाऊच वाटत नाही. असा प्रकार झालेला आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी कमेंटवर व्हिडिओ करायला लागली की की राधा फालतू हाय, हिंडफिरे हाय, कसली हाय, असले आहे तसले आहे, भरपूर असं मला नावं ठेवतात. तरी पण मी त्यांच्या तोंडावर चप्पल हाणून का नाही पुढं निघते, कारण मला सवयच आहे. माझं कुणी पण खच्चीकरण करू द्या आणि किती बी मला वाईट बोलू द्या आणि किती बी घाण बोलू द्या, माझं ध्येय एकच असतं या, कुत्ते भोके हजार हम चले बाजार. लोकांना किती बी नावं ठेवलं ना, ज्या कामामध्ये आपल्याला सक्सेस व्हायचं ना ते काम सक्सेस करून दाखवायचं. पहिल्यापासून आपल्याला ती सवयच आहे, लहानपणापासनं ते शाळेपर्यंत, शाळेपासनं लग्न होईपर्यंत, लग्न झाल्यापासनं आत्तापर्यंत आणि आत्तापासून म्हातारपणापर्यंत आपलं एकच ध्येय आहे. आपल्याला नावं ठेवणाऱ्याच्या तोंडावर चप्पल हाणूनच आपण पुढं जायचं. त्यांना किती बी आडवं येऊ द्या, आपण घाबरायचं नाही आणि मागं सरायचं नाही. हे माझं पहिल्यापासूनच ध्येय आहे. मला तेवढी पण सुशिक्षित येत नाही किंवा मला एवढं पण का नाही ती काय म्हणतात ते म्हणजे लय बोलायला येत नाही, पण मला तेवढं कळतं. ज्या टायमाला चांगल्या माणसाच्या म्हणजे जा चांगल्या माणसाच्या चांगल्या गोष्टी एखाद्याला पटत नाहीत का नाही, ते माणूस का नाही जगाला जगभर का नाही वाईटच सांगत सुटणार, पण कधीच चांगलं एखाद्याला म्हणणार नाही की कष्टातून कमावलं. ती काय म्हणणार, ह्यानं बेईमान करूनच कमावलं. कारण आपलं कष्ट हे ते त्यांना बघवत नाही, आपली प्रगती त्यांना बघवत नाही, म्हणून ते आपल्या कष्टाकडे न लक्ष देता ते आपल्या वाईट गोष्टींवर जास्त इंटरेस्ट घेतं. आणि ती एखादी गोष्ट चुकीची नसताना पण ते रंगवून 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 चुकीची करायची. दहा वेळा जर आपलं बरोबर असेल ना, तर एखादी चूक जर झालेली असेल ना, तर ती चूकच धरायची, पण चांगलं बघायचं नाही त्यात.
तर काय जण मला काय म्हणतात की म्हणजे नाही का, आता बरेच दिवस झालं त्या आमच्या ननंदबाईचं नाव काय मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही, कारण सगळेजण म्हणली की तू तिच्यामध्ये ढवळाढवळ करू दे, तिची फॅमिली आहे तिची ती बघून घेईल. ननंदबाईला पण वाटलं की वहिनीनं माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही घेतला पाहिजे. मी त्यांच्यात इंटरेस्ट घ्यायचं बंद करून टाकलं. तरी पण लोक मला असेच कमेंट्स करतात की तू ज्योतिताईला घालून पाडून बोलते, तू तिला फालतूकच बोलते, मुद्दा म्हणूनच तू तिला असं करते तसं करते. माझी काय गरज चालली, ती माझी कुणीतरी होती म्हणून मी तिला आपलं चांगलं सांगायला गेले, तिला आवडलं नाही, मी माफी मागितली, विषय सोडला. तरी पण मला सारखे सारखे कमेंट्स करते तीच, तू ज्योतीवर जळते. आता काय ज्योतीची लय मोठी प्रॉपर्टी आहे त्याच्यावर मी जळू का, ते माझ्या घरातलं घेऊन जाते म्हणून ती तिच्यावर मी जळू? जळण्यासारखं काय आहे? उलट मला वाटतं दुश्मन असावा पण त्याचं चांगलं असावं, वाईट ज्याचं ज्याला आपण वाईट चित्तो ना ते उलट होतं. वारं कधी बी कुठं बी फिरत असतं. एखाद्याच्या जर घरामध्ये आग लावली आणि शेकत जर बसलं तर वारं कधी पण कुठून पण फिरतं. मग असं नाही की इकडून वारं येणार म्हणजे ही जिकडं बसलेलं आहे तिकडं वारं फिरणार नाही, असं नसतं. वारं ही कुठं पण फिरतं आणि वाऱ्यासाठी नव्हतं, ध्यानात धरा. कारण मला पण कोड्यात बोलायला येतं, लोक इतकं खच्चीकरण करतात देवा की अक्षरशः माझ्या अंगावर सुद्धा बोलते ती या. माझ्या जीवाला टेन्शन, लहानपण आमचं पौष्टिक जेवण आमचं वेळच्या वेळेला झालेलं नाही, आम्हाला टायमाला खाणं पिणं भेटलं नाही, त्याच्यामुळं आमचं शरीर आहे आता असं. ते आमच्या शरीराला सुद्धा नावं ठेवतात, रोगेलाच हाय, रोगीटच हाय, आणि बोंबीलच हाय, कायनूच हाय, बायनूच हाय. अरे मी कशी पण असू द्या, पण तुमच्या समोर मी धाडस करून व्हिडिओ करते, पब्लिसिटी मिळवली, सोशल मीडियावरून मी इन्कम कमवते, आणि ते पण आपल्या भारतातून नाही तर परदेशातून मी डॉलरमध्ये पेमेंट घेते. आणि हे त्या लोकांना जमत नाही ते, म्हणून ती लोक माझ्या म्हणजे नाही का माझं खच्चीकरण करतात. असे कित्येक लोक आहेत ती की मी त्यांचं मोफत प्रमोशन केलं. परत तुम्हाला सांगते माझ्या घरीपर्यंत लोक येत होती, मी त्यांच्याबरोबर व्हिडिओ केलं, बाहेर कुठं गेले मी त्यांच्यासंग व्हिडिओ केलं. कुणा कुणाला यायला जमत नव्हतं त्यांच्या घरी जाऊन मी त्यांचं व्हिडिओ केलं, पण त्यांचं प्रमोशन केलं आणि सगळ्यांना सांगितलं तुम्ही व्हिडिओ बनवत जावा असं तसं. आणि खरं म्हणायला गेलं ना, मी सोशल मीडियावर आल्यावर जे मला सपोर्ट करत होती किंवा जे मला माझ्यावर जळत होती ना, त्या लोकांना माहिती झालं का बाबा शो नाही का सोशल मीडियाच्या माध्यमातून ही पैसे कमवते आणि ह्यांची प्रगती व्हायला लागली. मग त्याच लोकांना अगोदर माझं खच्चीकरण केलं आणि तेच लोक का नाही सोशल मीडियावर आली ती आली, काय बी घुराळ गायला लागली, एकामेकाची इज्जत काढायला लागली, स्वतःच्या घरातलं झाकून ठेवायचं लोकांचं हे. असे कित्येक लोक माझ्यामुळं आलेले होते. माझ्यामुळं बरीच लोक आली, कारण त्यांना माहीत सुद्धा नव्हतं की बाबा हे यूट्यूब काय असतं आणि त्याच्यावर काय. पहिली लोक बघत होती, व्हिडिओ बघायची, काय कॉमेडी बघायची, परत रेसिप्या बघायची, ज्या गोष्टी माहिती नाही त्या गोष्टी बघायला लागल्या. पण ज्या वेळेस आमचं ब्लॉगिंग चालू झालं, जसं आहे तसं कसला बी कुटाणा, मग तिथून माझी त्यांना प्रगती दिसायला लागली. मग ह्या माणसांना स्वतःचे चॅनल चालू करायला चालू केलं आणि ह्यांचं कुठंच डाळ शिजना म्हणून माझी खचरण चालू केली. पण बिंदा करा, निंदक असा निंदा करणारा नसेल तर त्या माणसाची प्रगती कधीच होत नाही. जरा पण असावा लागतो, जळणारा असा लागतो आणि त्याची जितकी जळते ना ती प्रगती होती. चांगलं असावं. चला आता मोबाईल आपला, भेटू व्हिडिओमध्ये, तर बाय.